इंडिया आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ तिरवडे येथे महिला मेळावा. कडगाव पाटगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून छत्रपतींना मोठे मताधिक्य देणार सत्यजित जाधव. छत्रपती यांच्या विजयात येथील महिलांचा सिंहासनाचा वाटा असेल. भुदरगड महिला काँग्रेस अध्यक्षा शुभांगी जाधव. इंडिया आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ सूर्यकांत मंगल कार्यालय तिरवडे येथे महिला मेळावा आयोजित केला होता. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सत्यजित जाधव बोलताना म्हणाले, गोरगरीब जनतेचा सरकार निवडून आणायचे असेल तर महाराजांना कोल्हापूर जिल्ह्यातून निवडून देणे गरजेचे आहे. हे सरकार धनदांडग्यांच्या व व्यापारदाराचे आहे. यांना गरिबांचा कळवळा नाही, यांना खाली खेचणे गरजेचे आहे. पश्चिम भुदरगडमधून राजेंना भरभरून लीड देणार असल्याचे मेळाव्यात बोलताना म्हणाले, रयतेच्या संरक्षणासाठी शाहू महाराज रणांगणात उतरले आहेत. त्यांना पश्चिम भुदरगडमधून मोठ्या प्रमाणात मताधिक्य देणार असल्याचे मेळाव्यात सांगितले. त्यामुळे कडगाव पाटगाव मतदारसंघात मोठे मताधिक्य देऊन छत्रपती यांच्या ऋणातून उतराई होण्याची संधी मिळाली आहे. या संधीचे सोने करू. तिरवडे सरपंच भुदरगड महिला काँग्रेस अध्यक्षा शुभांगी जाधव बोलताना म्हणाल्या, मोठ्या प्रमाणात महिलांनी मतदान करून शाहू महाराज यांना निवडून देऊन त्यांच्या विजयाचा सिंहाचा वाटा उचलावा. राजे निवडून आल्यावर येथील महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली. या मेळाव्यासाठी संयोगिता राजे संभाजीराजे छत्रपती जिल्हा परिषद सदस्या स्वरूपाराणी सत्यजित जाधव, भुदरगड महिला तालुका अध्यक्षा तिरवडे लोकनियुक्त सरपंच सौ शुभांगी विश्वजित जाधव यांच्यासह महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी बिद्री संचालक सत्यजित दादा जाधव युवा शक्तीच्या वतीने महिला मेळाव्याचे नेटके नियोजन करण्यात आले होते. गारगोटी शहर काँग्रेस महिला अध्यक्षा अनुराधा चव्हाण यांनी प्रास्ताविक केले. यावेळी कडगाव पाटगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील हजारो महिलांनी उपस्थिती दर्शवली होती. जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकनियुक्त महिला सरपंच, उपसरपंच, बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. सहयाद्री Liveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
मी आज महिला विनंती करेन की या भागात कसं आहे की महिला बचत भरपूर आहेत, काजू प्रक्रिया उद्योग भरपूर आहेत, त्याच पद्धतीनं शेती आणि शेतीपूरक व्यवसायावरच या सगळ्या महिला आहेत. तर ह्या सगळ्या महिलांची जेव्हा आमची मीटिंग होते ते त्यांचं बऱ्याचच असं होतं की वहिनी आम्ही काजू कारखान्यात जातो, पण दुसरं पण काहीतरी आपल्या भागात इथं व्हायला पाहिजे जेणेकरून या सगळ्या महिलांना रोजगार चांगल्या पद्धतीने उपलब्ध झाला पाहिजे की आम्हाला दुसरीकडे कुठं तरी जाता यायला नाही पाहिजे. तर केंद्र सरकारच्या ज्या ज्या काही योजना असतात त्यांच्या मार्फत, तुमच्या मार्फत, आणि आम्ही सुद्धा आता इथेनॉल प्रकल्प सुरू केलं करणार आहोत, म्हणजे त्याचा आता बऱ्यापैकी प्रोसेस कंप्लीट आहे, तर तो जो सुरू होणार आहे त्या माध्यमातून पण आम्ही रोजगार इथे उपलब्ध करून देणार आहे बऱ्याचशाच मुलांना मुलींना. तर तुम्हीही ह्या आपल्या छोट्या लघु उद्योगातून म्हणा किंवा महिला बचत गटातून म्हणा की तुमच्या मार्फत सुद्धा त्याला प्रोत्साहन मिळावं एवढी आमची इच्छा आहे. आणि मी सुद्धा सरपंच म्हणून आज इथं काम करते, तर माझ्या माझ्या वतीनं मला जितकं होता येईल तेवढं विधवा महिलांची पेन्शन योजना असेल.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.